चैतन्य, काय काढला तू?
म मका.
वृषाली, तू काय काढलं?
म मांजरीचा.
म मगरीचा. छान. वैष्णवी, तू काय काढलं?
म मांजरीचा.
म मांजरीचा. छान. मांजर बघितलाय का तू?
हो. घरी दोन आहे.
बर, चालेल. हा ऋषभ, तू काय काढला? म माकडाचा. माकड बघितलंय का रे तू? कुठं बघितलं होतं? झाडावर. छान. ते तू काय काढला? म मम्मीचा. तुला मम्मी आवडते का ग? गौरी, काय काढलं तू? कशाचा काढला? मोराचा. हा, राजवे, तू काय काढला?
म मुलीचा.
म
म मुलीचा.
म मुलीचा. अरे वा. हर्षद, तू काय काढलं? म माणसाचा. सार्थक, तू काय काढलं?
म माकडाचा.
म माकडाचा. छान. आणि समीर, तू काय काढला? म बोल पटकन. म मगरीचा. छान.